राज्याचे मत्स्यव्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या रत्नागिरी दौऱ्यानंतर रत्नागिरीतील मत्स्य व्यवसाय विभाग अलर्ट मोडवर आला आहे. गस्ती दरम्यान दोन एलईडी लाईट मासेमारी करणाऱ्या नौका आढळून आल्या असून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. देशाला मत्स्य उत्पादनात अग्रणी नेताना त्यात महाराष्ट्राचा वाटा मोठा असावा यासाठी बेकायदेशीर मासेमारी बंद करून मत्स्य उत्पादन वाढवण्यासाठी राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांनी सोमवारच्या त्यांच्या पहिल्या रत्नागिरी दौऱ्यात त्यांच्या स्टाईलनं संबंधित अधिकाऱ्यांना आदेशित केलं होतं. एलईडी मासेमारीवर तत्काळ कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. नामदार राणे यांच्या दौऱ्याचा इफेक्ट रत्नागिरीच्या मासेमारीवर तत्काळ दिसून आला. मंत्र्यांचा दौरा संपतो न संपतो तोच मत्स्यव्यवसाय विभाग कामाला लागला आणि सोमवारीच रात्री दोन एलईडी बोटींवर कारवाई करण्यात आली. मत्स्य व्यवसाय विभागाची रामभद्र क्रमांक I N D M H four M M अठ्ठावन्न शून्य सहा गस्ती नौका सोमवार दिनांक तेरा जानेवारी रोजीच्या रात्री गस्त घालत असताना अकरा सागरी मैलाच्या दरम्यान एलईडी लाईट मासेमारी करणाऱ्या दोन नौका आढळून आल्या. त्यामध्ये नौका मालक अर्शद लतीफ पावसकर यांच्या नौका सात माच क्रमांक I N D M H four M M सदतीस एकतीस आणि नौका मालक लियाकत मस्तान यांची नौका सुभान सफवान क्रमांक I N D M H four M M नऊशे अठ्ठ्याण्णव या नौकांवर कारवाई करत दोन्ही नौकेवरील एलईडी लाईट आणि जनरेटर नौकेसहित जप्त करण्यात आले. दोन्ही नौकेवरील एलईडी लाईट्स आणि जनरेटर यांची सुमारे प्रत्येकी दहा लाख किंमत धरून दोन नौकेंवरील एकूण वीस लाखांची मालमत्ता जप्त करण्यात आली. त्यांच्यावर सागरी कायद्याअंतर्गत प्रतिवेदन दाखल करण्याची कारवाई आज करण्यात येणार आहे. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या आदेशाची काटेकोर अंमलबजावणी विभागाच्या वतीनं करण्यात येणार असल्याने मच्छीमारांनी कोणत्याही प्रकारे अनधिकृत एलईडी लाईटचा वापर मासेमारीसाठी करू नये. अशाही परिस्थितीत कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या नौकांना कठोर कारवाई सामोरं जावं लागेल असं मत्स्य व्यवसाय विभाग रत्नागिरी यांच्याकडून सांगण्यात आलं आहे. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.